नमस्कार मंडळी, आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजेच तेजश्री प्रधान. ही नेहमीच तिच्या वैयक्तिक कारणांमुळे चर्चेचा विषय असते. तेजश्री हिचं लग्न प्रसिद्ध अभिनेता शशांक केतकरसोबत 2014मध्ये झालं, पण काही कारणांमुळे ते एका वर्षातच वेगळे झाले. घटस्फोट झाल्यानंतर तिला अनेकांच्या प्रश्नाला सामोरे जावे लागले. आजूबाजूची लोकांचे तिला टोमणे सहन करावे लागले. नुकतीच तेजश्री प्रधानने एक मुलाखत दिली आहे. तिला मुलाखतीत विचारण्यात आलेलं की घटस्फोटाच्या प्रश्नांवर तेजश्री कशी सामोरी गेली. याबाबतच बोलताना तिने खुलासा केला की जेव्हा आयुष्यात अशा काही घटना घडतात तेव्हा देवच तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचं बळ देत असतो. त्यावेळी ती म्हणाली की माझ्या आयुष्यात जे काही झालं त्यासाठी मी कुणालाही जबाबदार धरणार नाही, कारण दोन चांगल्या व्यक्ती नेहमीच चांगले जीवनसाथी असतीलच असं नाही. आणि माझ्या आयुष्यात जे काही घडलं त्यासाठी मी त्या माणसाला दोष देणार नाही. जे माझ्या नशिबात होतं ते घडलं आणि ते घडणारच होतं, त्यासाठी मी त्या माणसाला दोष देणार नाही. तसंच त्याला क्रेडिट देऊन मी मोठंही करणार नाही. हे माझं आयुष्य आहे, ते माझं मोलाचं आहे. जे काही घडलं ते माझ्याचमुळे घडेल असे निर्णय आयुष्यात घेणे सोपं नसतं. समाजाला आपल्या आयुष्यात डोकावण्यासाठी वेळच वेळ असतो.
तेजश्री
यावेळी म्हणाली की एखादं नातं तुटणं खूप वाईट असतं, ती दोन्ही कुटुंबासोबत वाईटच असतं. त्यामुळे तुम्ही नका आमच्या घरात शिरू, आम्ही तुमच्या घरात डोकवायला येतो का, असं तेजश्री प्रधानने सणसणीत उत्तर दिलं आहे. तर मंडळी, तुम्हाला अभिनेत्री तेजश्री प्रधान आवडते का? तर नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.